आज ADARSH VIDYALAY या ठिकाणी विद्यार्थी विकास मंडळाची स्थापना होत आहे. वर्ग 5 ते 10च्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी विद्यार्थी विकास मंडळ अष्टप्रधान मंडळातील विद्यार्थी या ठिकाणी प्रत्यक्ष मतदान करणार आहेत. यासाठी मतदान अधिकारी 1, मतदान अधिकारी 2 आणि 3 अशा प्रकारची रचना या ठिकाणी केली आहे. सर्वप्रथम ADARSH VIDYALAYाचे प्राचार्य श्री सतीश गवले सर, उपप्राचार्य श्री रामेश्वर कुटे सर या ठिकाणी या आपल्या शालेय मंत्रिमंडळासाठी मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहेत आणि आपल्या पद्धतीनं या ठिकाणी एक मतदानाचा हक्क ते बजावत आहेत. शालेय मंत्रिमंडळामध्ये कशा प्रकारे मतदान करायचं, आपलं आधार कार्ड, वोटिंग कार्ड आपल्या वयोज्येष्ठतेप्रमाणे दाखवत आहेत. मतदान अधिकारी 1 हा या ठिकाणी त्यांचं ओळखपत्र या ठिकाणी तपासत आहे आणि या ठिकाणी त्यांना मतदानाचा एक स्लिप देऊन या ठिकाणी मतदान प्रक्रिया कशी होईल याचं एक भान या ठिकाणी अधिकारी वर्ग या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी विविध प्रकारच्या चिन्हांवरती हे अष्टप्रधान मंडळ या ठिकाणी उभं आहे. या ठिकाणी शालेय मंत्रिमंडळाचा एक बॉक्स आहे, शालेय सहमंत्रिमंडळ, शालेय क्रीडा मंत्रिमंडळ, शालेय वाचनालय मंत्री, शालेय सांस्कृतिक मंत्री, त्याचबरोबर शालेय संख्या मंत्री, शालेय निधी मंत्री, शालेय आहार मंत्री आणि शालेय स्वच्छता मंत्री अशा प्रकारचे या ठिकाणी मतदानाचे बॉक्स आहेत. आणि आदरणीय या ठिकाणी आमचे प्राचार्य या ठिकाणी एक शालेय मंत्रिमंडळासाठी आपलं मतदान करताना आहेत. धन्यवाद सर. त्यानंतर उपप्राचार्य श्री रामेश्वरजी कुटे सर या ठिकाणी शालेय मंत्रिमंडळासाठी मतदान करत असताना अतिशय भावनाप्रधान हा क्षण आहे. गेल्या किती वर्षापासून आपल्या या राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणजे मतदान आणि मतदान प्रक्रिया विद्यार्थ्यांना समजून सांगताना प्राचार्य, उपप्राचार्य, त्यानंतर मतदान प्रक्रियेचे ज्यांच्याकडे विद्यार्थी विकास मंडळाचे प्रमुख आहेत असे गजाननजी थोरात सर या ठिकाणी मतदान करताना आहेत. आणि या ठिकाणी बघता आपण भिंतीवरती विद्यार्थ्यांचे जे काही मतदानाचे जे काही सिम्बॉल आहेत या ठिकाणी लावलेले आहेत आणि हा प्रचार आणि प्रसार गेल्या 3 दिवसापासून विद्यार्थी करत आहेत आणि आज ही मतदानाची प्रक्रिया या ठिकाणी घडत आहे. उदाहरणार्थ अनेक प्रकारचे विद्यार्थी आहेत, मग त्या ठिकाणी त्यांचे चिन्ह आहेत, तराजू आहे, बैलजोडी आहे, काकडी आहे, हार्मोनियम, पेटी अशा प्रकारचे वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी चिन्ह आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला वेगळ्या प्रकारच्या चिन्हांवरती विद्यार्थ्यांना आपल्या प्रतिनिधींना मतदान करायचं आहे. शालेय मंत्रिमंडळामध्ये जवळ म्हणजे प्रत्येक पदासाठी या ठिकाणी 4-4 ते 5-5 उमेदवार आहेत आणि या उमेदवाराची प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी सहप्रमुख आहेत आमच्या पिष्टवे मॅडम. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी त्यांनी गेल्या 5 दिवसापासून या मंत्रिमंडळाच्या निवडणुकीसाठी अथक परिश्रम घेत आहेत आणि या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे. शांततेच्या या काळामध्ये अशी सुंदर अशी मतदान प्रक्रिया आहे. त्यानंतर आमचे कुटे सर सुद्धा या ठिकाणी आहेत, आरोग्य विभागाचे प्रमुख आहेत आणि आज या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या निवडणुकीसाठी आपला हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. प्रमुख पितवे मॅडम मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहेत आणि या बॉक्समध्ये आपलं आपलं मतदान या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यांनी आपलं मतदान या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थी आणि त्यानंतर आमचे मित्र सिद्धेश्वरजी कुटे सर आता या ठिकाणी मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहेत. शालेय क्रीडा मंत्री यांना ते मतदान करत आहेत. धन्यवाद सर. चला, प्रक्रियेला सुरुवात करूया. हा सगळा जो जनसमुदाय आहे, हा शाळेतील संपूर्ण प्रत्येक वर्गातील जे काही अष्टप्रधान मंडळ असतं, त्या अष्टप्रधान मंडळातील हा एक एक हा या ठिकाणी प्रतिनिधी आहे आणि हा प्रतिनिधी आता शालेय मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि या मतदान प्रक्रियेमध्ये असणारे सगळे मतदार आहेत. आपापल्या महत्त्वाच्या विभागाला ते मतदान करणार आहेत. मग ते शालेय मंत्रिमंडळातील प्रमुख असेल, मुलींचा मुलांचा क्रीडा प्रमुख असेल, स्वच्छता प्रमुख असेल, निधी प्रमुख असेल, संख्या प्रमुख असेल, त्याचबरोबर शालेय सहल प्रमुख असेल, वाचनालय प्रमुख असेल, या सगळ्यांची प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहेत. अधिकारी वर्ग आपल्या लोकशाहीच्या आधारस्तंभाप्रमाणे ज्या पद्धतीने भारतीय मतदान प्रक्रिया घडते, त्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन सुरू आहे. विद्यार्थ्यांचं ओळखपत्र पाहून या ठिकाणी विद्यार्थी कुठल्या वर्गातला आहे, या ठिकाणी अधिकारी वर्ग व्यवस्थित त्याला माहिती घेतो आणि त्याला ओळख पटवूनच नंतर मग अधि.